माझं नाव मकरंद प्रकाश बनकर माझ्या सोसायटीचं नाव आहे सायलेंट व्हॅली कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी माझ्या सोसायटीमध्ये पुनर्विकासाच्या माध्यमातून जे काही काम सुरू आहे त्याच्यात ज्या पद्धतीच्या धांदली आहेत प्रकार आहेत ज्या प्रोसेस फॉलो होत आहे त्यावर आमचा आक्षेप आहे आणि त्या प्रोसेसला प्रशासन आणि शासकीय अधिकारी का त्यांना एक एक वाटा बनवून देत आहे का एक एक रस्ते बनवत आहे आजही आमच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी वीस लोकांना अठरा लोकांना पंधरा लोकांना असे काही जे बाहेरच ठेवलेले आहेत त्यांना त्यांच्या घराचा अधिकारच दिलेला नाही हा परंतु त्यांच्या घराचा पुनर्विकास करायचा अधिकार संस्थेने स्वतःकडे घेतलाय पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाने ऑर्डर देण्यासाठी ते अधिकार स्वतःकडे घेतले बिल्डरनी त्यांचं घर पाडण्यासाठी त्यांना आम्ही नवीन घर बनवून देऊ त्यांना आम्ही भाडं देऊ त्यांना हे देऊ आम्ही त्यांना ते देऊ याचे अधिकार घेतले परंतु त्या अठरा लोकांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार नाही मग ज्या व्यक्तींनी आयुष्यभर मेहनत करून रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यांना त्यांच्या घराचा संविधानिक अधिकार तर तुम्ही देत नाही आहात पण त्यांच्या घराचं भाडे किती येणार त्यांचं घर कधी पाडायचं त्यांना नवीन घर कधी द्यायचं याचा अधिकार डेव्हलपरला दिलाय त्यांच्या घराला पाडण्याची एनओसी त्यांच्या घराचा पुनर्विकास करण्याची एनओसी त्यांच्या घराच्या जागी दुसरी इमारत बांधण्याची सी सी हे जे काय कायदेशीर बाबी आहेत त्या पूर्ण करण्याचा अधिकार शासनाकडे आहे आणि यांच्या घराबाबतीत काय करायचं काय नाही करायचं याचा अधिकार संस्थामध्ये आम्ही मेजॉरिटीने घेतलीये मग मला हा प्रश्न पडतो की मग ते अकरा लोकांचं घर आहे की नाही ते त्या संस्थेचे सभासद आहेत की नाही आणि सिरको म्हणते की आम्ही एकशे वीस लोकांना सगळ्या निका दिली आहे आम्हाला एकशे वीस लोकांनी प्रॉपर्टी टॅक्स दिलाय आम्हाला एकशे वीस लोकांनी पाणी बिल भरलंय आमची लाईट बिल भी एकशे वीस लोक भरतात पण संस्था त्यांना शेअर सर्टिफिकेट देत नाही पण त्यांच्या घराचा पुनर्विकासाचा अधिकार या ठिकाणकडे आहे मग अशा अशा लोकांनी किंवा अशा संस्थेच्या सभासदांनी जर अधिकार मिळत नाही मॅडम पत्रकारांना मी हा प्रश्न विचारतो मग आम्ही आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर का बहिष्कार टाकू नये का आम्ही मतदान करावं आम्हाला आमच्या घराचं मत करायचा अधिकार नाही आमची मतं मांडायचा अधिकार नाही काय करायचं का आम्ही नगरसेवकाला निवडून काय करावं आम्ही आमदारांना निवडून म्हणून गेले दहा वर्ष नगरसेवक हा कोणी नाहीच आहे इथे फक्त प्रशासकीय अधिकारी आहेत आणि प्रशासकीय अधिकारी वेगवेगळ्या पद्धतीच्या नियमांना मग पुढचा दरवाजा आहे मागचे दरवाजे आहेत मला माहिती नाही पण कायद्यामध्ये अशा पद्धतीने ते वावरत आहेत की वीस मेंबर नसताना सुद्धा सप्लिमेंटरी बनते तुम्ही मला सांगा ना माझ्या घराचा पाडण्याचा अधिकार तुम्हाला डेव्हलपर म्हणून मिळतोय माझ्या घराला सीसी देण्याचा पुनर्विकास ची परवानगी देण्याचा अधिकार प्रशासन देतोय माझ्या घराचा शेअर सर्टिफिकेट देणार नाही तुला सदस्यत्व देणार नाही याचा अधिकार कमिटी घेते मग मी घराचा मालक म्हणून मला अधिकार काय मग मला अधिकार बघतो तुम्हाला आमदार किला निवडून देण्यासाठी म्हटतात मला अधिकार बघतो नगरसेवक निवडून दे म्हणून म्हणतात मला अधिकार फक्त मी खासदार किला उपाय म्हणून म्हणतात मग मला अधिकार काय मॅडम मी आयुष्यभर मेहनत केलीये रक्ताचं पाणी केलंय माझ्या पुढच्या पिढीसाठी जे घर बनवले तुम्ही सिडकोच्या भूखंडाचा श्रीकंड निश्चित घ्या पण माझ्या हक्काचं घर मला द्या ना उरलेला आहे ना अजून कसं आहे जीडी सी मध्ये तरतूद आहे ना तो सगळ्या श्रीखंड घ्या तुम्ही पण आमच्या हक्काचा आम्हाला दर द्या तो घेण्याचा अधिकार सगळ्यांना दिलाय तुम्ही विकासकाला अधिकार देताय सांगता डेव्हलपमेंट अग्रीमेंट झालंय प्रशासकीय अधिकार ना, सांगतात नाही नाही सगळ्या नियमानी आहे आम्हाला त्यांना पुनर्विकासाच्या परवानग्या सी सी आम्हाला त्यांना द्याव्या लागणार आहे म्हणजे ते अधिकार तुम्हाला आहेत कमिटी सांगते नाही नाही आम्हाला निवडून दिले आम्हाला ते अधिकार आहेत मग मॅडम माझं घर आहे मला काय अधिकार माझ्या आईवडिलांनी रक्ताचं पाणी केलंय माझ्या सासूसांनी केलंय माझ्या बहिणींनी केलंय मग मी माझ्या मुलांसाठी त्या घरासाठी नाही बोलायचं का मला कधी मेंबर बनवणार माझ्या आज अकरा मेंबर बाहेर आहेत आणि त्यांच्या घराचा निर्णय घेतला जातोय एक डेव्हलपर येतात डेव्हलपर एक प्रेझेंटेशन देतो आणि तो सांगतो की नाही मी एवढं भाडं देईन मी तेवढं कॉर्पोरेशन फंड देईन मी तेवढा एरिया देईन पण त्याला ऑथेंटिकत कोणी पीएमसी वाली नाही जो पीएमसी आहे त्याचा पत्ता नाही मग अशी म्हटल्याप्रमाणे पत्रकारांनी मला विचारलं पीएमसी झोपलेत का म्हणून ते झोपलेत का जागे ते दिसतील तर कळेल ना ते दिसतच नाहीत ते फक्त कागदावर दिसत आहेत जस संस्थांनी फक्त कागदावर एकशे पाच लोक दाखवले पण तुमच्या डीए मध्ये फक्त सहासष्ट लोक दाखवतात प्रशासनाने विचारलं असं का कागदावर जनसंख्येची पूर्ती झाली आहे आणि समोर बसलेत किती फक्त पस्तीस लोक मग मॅडम एकशे वीस लोकांमध्ये जर पस्तीस लोकांमध्ये निर्णय होतोय तेरा लोक हंगामी समिती म्हणून बसतात तर समोर राहिले किती बावीस मग बावीस लोकांमध्ये जर तुम्ही पुनर्विकासाचा निर्णय घेताय तर मग शासनाचा कुठला निर्णय आला एकशे वीसशे बावीस म्हणजे वीस टक्के लोक झाली वीस टक्के तुम्ही पुनर्विकासाचं काम करताय हा कुठला पॅटर्न बनवताय मी परत एकदा जबाबदारी शकतो वापरतो की हा पॅटर्न कुठल्या पद्धतीचा तुम्ही आणि तो पॅटर्न मी काढतो कागदानिशी मी नी प्रूव्ह करू शकतो माझ्याकडे ऑथेंटिक डॉक्युमेंट आहेत yeah. माझी मागणी आहे की एकशे वीस लोकांच्या जेवढे सदस्य बाहेर त्यांना सदस्य पहिलं करून घ्या डेव्हलपरला पर परत एकदा बसवा एकशे वीस लोकांना त्यांच्या मागण्या विचारा निश्चितच त्याच्यात काही लोक तुम्हाला हो म्हणतील काही नाही म्हणतील नाही म्हणतात म्हणजे पुनर्विकासाला विरोध नाही पुनर्विकास सगळ्यांना हवा पण त्यांच्या हक्काचं त्यांना द्या तुमचा एक्स्ट्रा नको तुमच्या सिडकोच्या भूखंडाचा श्रीखंड या लोकांना नको त्यांना फक्त त्यांच्या हक्काचं घर त्यांच्या हक्काचं भाडं त्यांच्या हक्काची तजवीज आणि त्यांच्या घराची गॅरंटी कुठलाही डेव्हलपर काम गॅरंटी देत नाही डीए मध्ये लिहिलेच नाही मग तुम्ही कोणत्या दात सेट करता हे म्हणजे याच्यानंतर येणाऱ्या पुनर्विकासामध्ये काम गॅरंटी हा विषय भेटला जर असा डीए रजिस्टर होतोय फक्त प्रेझेंटी मीटिंगला उपस्थित राहिली ही जर डीएनए लावून ठाणे दुय्यम निबंधक वर्ग क्रमांक दोन ठाणे आठ हे जर दुय्यम निबंधक मी जबाबदारी बोलतोय ठाणे आठ वर्ग क्रमांक दोन ठाणे दुय्यम निबंधक जर हा डीएल रजिस्टर करतात तर मग त्यांना याच्यामध्ये पुनर्विकासाच्या परवानगीची गरज नाही मॅनेजर टाउन सर्व्हिस व्यवस्थापकीय विभाग नंबर एक या साहेबांच्या पुनर्विकासाच्या परवानगीची गरज नाही त्यांना भाडे तत्व असलेली भाडे तत्वाची लिस्टिटची गरज नाही मग मॅडम असे जर पॅटर्न सेट झाले तर मॅडम मुंबई सगळी जण फक्त पीएमसी घेतील पन्नास लोकांची कार्यावर नोंदणी दाखवतील वीस बावीस लोकांना बसवतील आणि पुनर्विकास करतील का तरी हे रजिस्टर होतो माझा आक्षेप कमिटीवर नाही माझा आक्षेप विकास नाही माझा आक्षेप या चाललेल्या प्रोसेस वर, या चाललेल्या कार्यपद्धतीवर त्याच्यावर आहे की तुम्ही कुठले प्रोसेस फॉलो करताय हे कोणते नियम आहेत मॅडम एकीकडे जनता युडी सीपर मध्ये तुम्ही टू थर्ड लोकांना घेऊन पुनर्विकास करा दुसरीकडे तुम्ही सांगता नाही एकावन्न टक्के असले एक तरी चालतील पण एक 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 ते एक्कावन्न टक्के कुठले कागदावर एक्कावन्न टक्के आणि त्याचे एक्कावन्न टक्के म्हणजे सतरा टक्क्यामध्ये पुनर्विकास होतो आणि हे अत्यंत माझ्याकडे मी काही माझ्या घरचं बोलत नाहीये मला संविधानाने माझ्या एका घराचा एक वोट करायचा अधिकार दिलाय माझी पात्रता माझी इलिजिबिलिटी माझी लायकी एका वोटची आहे पण मग त्या अठरा लोकांची तर ती पण लायकी नाही मी ऑलरेडी मी ऑलरेडी कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये या कमिटीच्या विरोधात आहे जी अठ्ठावीस जानेवारीला त्याची हेरिंग आहे म्हणजे आर्ग्युमेंट आहेत आणि मी या ध्या संदर्भात या प्रशासकीय ज्या काय आहेत यांच्या विरोधात मी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेलो आहे आणि अत्यंत महत्वाचं माननीय प्रवीण दरेकरजीने या संदर्भातली ऑलरेडी इन्क्वायरी लावलेली आहे आमदार प्रवीण दवेकर साहेबांनी जे त्यांनी या सायलेंट झाली जो काही गैरप्रकार सुरू आहे त्याचा अहवालो करून महानगरपालिकेकडून प्रशासकीय अधिकाऱ्याकडून मागितलेला आहे आणि आता ही आलेली आहे मॅडम नदीन सहकार आयुक्त पुणे यांनी या संदर्भातले सगळे अहवाल सहनिबंधकांनी उपनिबंधकांनी सिडकोनी द्यावेत असा आदेश एकोणीस बारा दोन हजार पंचवीस ला पारित केला आहे मग प्रशासन यांना कुठल्या आधारावर सीसी देते पुनर्विकासाची परवानगी देते कुठल्या आधारावर डेव्हलपर परत येतो आणि प्रेझेंटेशन देतो तर त्याला मी आता भाड वाढवतो का या आहेत म्हणून या इन्क्वायर म्हणून तुम्ही कार्पोरेशन फंड देताय या इन्क्वायर म्हणून तुम्ही भाडं वाढवून देताय या इन्क्वायरीत म्हणून तुम्ही आता सांगताय मी पंचवीस स्क्वायर देते पण ती तुमची बालकांनी सर्व्हिस एरिया देईन नाही देणार म्हणजे प्रशासनाने इन्क्वायरी लावल्यावर तुम्ही पुनर्विकास योग्य पद्धतीने करणार आहात तर माझा त्या पुनर्विकास करणाऱ्या प्रत्येक संस्थांना आव्हान आहे की पहिला तुम्ही अशा प्रकारच्या तुमच्या इन्क्वायरी लावा आणि मग पुनर्विकास करा म्हणजे तुम्हाला तुमच्या न्यायाचं मिळेल तुमच्या हक्काचा धर्म मिळेल तुम्हाला संविधानाने दिलेल्या अधिकाराच तुम्हाला म्हणणं मांडता येईल मी संस्थेचा पदाधिकारी नाही मी सदस्य आहे म्हणून मांडू शकतो <laughs> जे सदस्य नाहीत त्यांना बोलायचाही अधिकार नाही मग आम्ही म्हणून अशा पत्रकार परिषद घ्यायच्या काळ्या भीती लावायच्या तोंडाला काळे मास्क लावायचे हे कितपत आहे हे लोकशाहीला दिसतं का चांगलं तुम्ही एकीकडे एक सांगता की सुट्टी दिली आहे मतदान करायला या आणि आम्हाला सांगता काळ्या भीती लावून बसून आम्ही ते निषेध नोंदवायचा एवढी एन्क्वायरी लागल्यानंतरही आम्हाला जो पत्रकार परिषद घेऊन आमचे निषेध नोंदवावे लागत आहेत मग मॅडम ही लोकशाही कुठलीने हा पुनर्विकास कसला मग ही लोकशाही कोणासाठी आणि हा पुनर्विकास की कोणाचा विकासकाचा पदाधिकाऱ्यांचा का अजून कोणाचा